अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers. Rayat विद्यापीठाचा विद्यार्थी ओजस देवताळे याला अर्जुन पुरस्कार जाहीर झाल्यानंतर रयत शिक्षण संस्थेच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी ओजससह त्याची आई आणि त्याचे कोच हे दोघेही आवर्जून उपस्थित होते. याबाबत प्रतिक्रिया देताना ओजस याने आपल्याला मिळालेली 10 लाखाचा पुरस्कार हा मी नवीन येणाऱ्या खेळाडूंसाठी वापरणार असल्याचे सांगितले.
महाविद्यालय असेल किंवा संस्थेच्या वतीने तुझा आज मोठ्या प्रमाणात सत्कार करण्यात येतोय, कसं बघतो या सगळं?
खूप चांगलं वाटलं की जे आमचे विद्यालय अजून आमचे युनिव्हर्सिटी आहे त्यांनी माझा सत्कार घेतला. कारण की आज ह्या ह्याच्यामध्ये काय होतं आहे की प्लेयर्सला प्रोत्साहित नाही केलं जात, त्याच्यामुळे कुठले जे येणारे जे तरुण प्लेयर राहते ते का कुठे ना कुठे दबते. कारण की त्यांना असं वाटतं की मी जर एवढं मेहनत केली तर माझ्यासाठी काय अजून ते ह्या आपल्या आपल्या संस्थेनी, रयत संस्थेने बिलकुल होऊ दिलं नाही. त्यांनी माझा चांगल्यापणाने हे केलं, सत्कार घेतलेला. अजून माझी जे शारीरिक मदत म्हणून 10 लाखाचा चेक दिलेला, तर त्यासाठी त्यांना खूप धन्यवाद म्हणतो. अजून जे मी हे पण म्हणतो की जे मला 10 लाख भेटलेलं आहे त्याच्यामधून माझे जे ग्राउंड राहील, माझं जे हे मी माझ्याकडे पूर्ण हे नाही करणार, कन्झ्युम नाही करणार. मी माझं ग्राउंड राहील, तिकडे जेवढी माझे प्लेयर्स राहील तर मी त्यांना मदत करेन. कारण की आज मला सगळं काही भेटतं आहे, सगळेजण देत आहे व अजून आज माझी परिस्थिती चांगली आहे म्हणून, पण ज्यांची नाही आहे तर मी त्यांना मदत करेल ह्याच पैशाने.
Very good, thank you.
प्रकारात आर्चरी क्रीडा प्रकारात येणाऱ्या मुलांना रयत शिक्षण संस्थेने कॉलेजवर मैदान उपलब्ध करून द्यावे असे सांगताना माझ्या मुलाला जो सत्कार देण्यात आला त्याबद्दल त्यांनी रयत शिक्षण संस्थेचे आभार मानले.
एक आई म्हणून तर फार अभिमान वाटला. आमच्या कुटुंबियांनाही खूप आनंद झालेला आहे. आणि आज ओजसचा इथे जो सत्कार केलेला आहे रयत संस्थेने, कॉलेजने, ॲक्च्युली हा सोहळा पाहण्यासाठीच मी आज इथे आलेले आहे. 30 तारखेला जो होणार होता, पण ओजसच्या व्यस्ततेमुळे यांनी हा प्रोग्राम आधी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे खरंच आभारी आहे. आणि खरंच म्हणजे या संस्थेचे, या कॉलेजचे जितके आभार मानावे तितके कमीच आहे, कारण या पद्धतीने जे विद्यार्थ्यांना त्यांना जे प्रोत्साहित करतात तसे यांच्याकडे बघून बाकीचेही विद्यार्थी घडतील असा माझा 100% विश्वास झालेला आहे. आणि जसं प्रवीण सर जे ओजसचे कोच आहेत त्यांनी सांगितलं की इथे ओजसची ॲडमिशन घेऊ आणि आम्ही जेव्हा ॲडमिशन केली इथे या छत्रपती शिवाजी कॉलेजचे जे मोरे सर प्राचार्य आहेत त्यांनी जेव्हा ओजसला शुअरिटी दिली की बेटा तू फक्त खेळ, तुझ्या खेळण्याकडे लक्ष दे, त्याच्यामुळे या एका वर्षात त्याचे जेवढे अचिव्हमेंट्स आहेत ते त्या जी शुअरिटी मिळाली त्याला म्हणजे अकॅडमीमधून, तर तो एकदम पूर्ण फ्री होऊन खेळला आहे सर. आणि त्याच्यामुळेच त्याचं हे अचिव्हमेंट एका वर्षात आपल्याला दिसलं आणि ते त्यांनी सार्थ करून दिलं. सरांचे जे शब्द होते ते सर तुमचे शब्द त्यांनी सार्थ करून दिले, त्याबद्दल खरंच मी खूप धन्यवाद म्हणेल सर तुम्हाला.